आणखी एक महत्त्वाची बातमी ती लालकृष्ण अडवाणींसंदर्भामध्ये. lalkrushna advani यांनी अखेर मौन सोडलेलं आहे. राजकीय मतभेद असणाऱ्यांना आपण कधी शत्रू मानलं नाही असं त्यांनी म्हटलं आणि अप्रत्यक्षपणे मोदी आणि शाह यांच्यावर आसूड ओढलेले आहेत. यापूर्वी भाजपनं विरोधकांना कधीही देशद्रोही मानलं नाही असं अडवाणी म्हणाले. माझ्यासाठी देश प्रथम आणि मगच पक्ष आणि त्यानंतर व्यक्ती असं अडवाणींनी म्हटलेलं आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, लालकृष्ण अडवाणींनी अखेर मौन सोडलेले आहे. lalkrushna advani आता निवडणूक लढवणार नाहीत, त्यांच्या जागी गांधीनगरमधून amit शहांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र अडवाणींनी आता अनपेक्षितपणे अप्रत्यक्षपणे मोदी आणि amit शाह यांच्यावर टीका केली. आतापर्यंत विरोधक जे मुद्दे उपस्थित करतायत तेच मुद्दे आज lalkrushna advani यांनी उपस्थित केलेत. पहिल्यांदाच त्यांनी अशा प्रकारचे मुद्दे उपस्थित केलेत असं नाही, तर विरोधकांनी जे काही मुद्दे मानले होते म्हणजे अगदी देशद्रोहाचा मुद्दा असो तर त्यावर देखील आतापर्यंत अडवाणींनी आक्षेप घेतलेला आहे, त्यावर आसूड ओढलेले आहेत. खरं तर ही भाजपची परंपरा नाही असं देखील अडवाणी यांनी लिहिलेलं आहे. आपल्या राजकीय विरोधकांना आपण देशद्रोही किंवा दुश्मन म्हणू शकत नाही, मानू शकत नाही असं देखील अडवाणींनी म्हटलेलं आहे. तसंच मीडियाला असलेलं स्वातंत्र्य यावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. अप्रत्यक्षपणे मोदी आणि amit शाह यांच्यावर त्यांनी ही टीका केली आहे. lalkrushna advani हे भाजपचे आता स्टार प्रचारक देखील नाहीत. आतापर्यंत विरोधकांकडून संपूर्ण मीडियावर, प्रसार माध्यमांवर वचक आहे मोदी सरकारचा असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. मात्र त्यावर देखील मीडियावर अशा प्रकारे कोणाचाही वचक असू नये असं मत जे आहे ते अडवाणींनी व्यक्त केलेलं आहे. अडवाणी आता भाजपचे स्टार प्रचारक सुद्धा नसणार आहेत, तसंच त्यांच्या उमेदवारी देखील त्यांना देण्यात आलेली नाही आणि त्यानंतर आता अडवाणींनी आपलं मौन सोडलंय. अप्रत्यक्षपणे त्यांनी मोदी आणि शाह यांच्यावर टीकेचे आसूड ओढलेले आहेत. याआधीच आताची भाजप आणि आधीची भाजप यामध्ये खूप मोठा फरक असल्याचं देखील अडवाणींनी म्हटलं होतं. विरोधकांनी जे जे मुद्दे उपस्थित केले ते मुद्दे अडवाणींनी देखील उपस्थित केलेले होते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो देशद्रोहाचा. जर कोणी सरकारच्या विरोधामध्ये बोललं तर तो देशद्रोही होऊ शकत नाही असं अडवाणींनी म्हटलेलं आहे. आणि विरोधक देखील कधीच आपले दुश्मन किंवा देशद्रोही असू शकत नाहीत असंही त्यांनी म्हटलंय. lalkrushna advani यांनी गांधीनगरच्या जनतेचे देखील आभार मानलेले आहेत. आतापर्यंत lalkrushna advani हे गांधीनगरमधून निवडणूक लढवत होते, मात्र आता तिथे amit शाह निवडणूक लढवणार आहेत. मात्र अडवाणींनी गांधीनगरच्या लोकांचे देखील आभार मानलेत की आतापर्यंत त्यांनी आपल्याला साथ दिलेली आहे.
राजकीय मतभेद असणाऱ्यांना आपण कधी शत्रू मानलं नाही असं देखील अडवाणींनी म्हटलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.